जर तुमचं वैमानिक बनण्याचं स्वप्न असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण कला वाणिज्य शाखेचे विद्यार्थी आता वैमानिक बनू शकणार आहेत. वैमानिक भरतीच्या नियमात बदल होण्याची शक्यता आहे. कला वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांनाही संधी मिळणार असल्याचं बोललं जातंय. डीजीसीए लवकरच निर्णय घेणार असल्याचीही माहिती मिळतेय. ज्यांना व्यावसायिक वैमानिक बनायचं आहे त्यांना विज्ञान शाखेतून किमान बारावी उत्तीर्ण असावं लागतं अशी अट आहे. भौतिकशास्त्र आणि गणित हे दोन विषय अनिवार्य आहेत. हा नियम एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून लागू झाला होता. त्यापूर्वी केवळ दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना वैमानिक बनता येत होतं. मात्र आता सध्याच्या नियमात बदल करून बारावी उत्तीर्ण कला आणि वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांना देखील वैमानिक बनण्याचा विचार बनवण्याचा विचार डीजीसीएनं सुरू केलेला आहे. आजच्या घडीला ज्यांची स्वतःची विमानं आहेत आणि ती विमानं जे स्वतः उडवतात त्यांच्यासाठी विज्ञान शाखेतून किमान बारावी उत्तीर्ण हा नियम लागू नाहीये. मग व्यावसायिक विमान उड्डाणासाठी या नियमाची सक्ती का, असा मुद्दा वैमानिक संघटनेतर्फे वेळोवेळी उपस्थित केला जातो आहे. तसंच शालेय शिक्षणात जेवढे विज्ञान शिकले त्याचं ज्ञान विमान उड्डाणासाठी पुरेसं असल्याचं देखील वैमानिक संघटनेचं म्हणणं आहे.